सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. त्यामुळे उन्हात फिरणाऱ्या व्यक्तींना उष्माघात होण्याची शक्यता असल्याने आरोग्य विभागाने जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्माघात कक्ष सुरू केल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिली आहे. उष्माघाताचा नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी जिल्हा आरोग्य प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व 53 प्राथमिक आरोग्य केंद्रे, 10 ग्रामीण रुग्णालये, 3 उपजिल्हा रुग्णालये, 1 हेल्थ युनिट पैठण येथे उष्माघात कक्ष सुरू केले आहे. प्रत्येक कक्षात लागणाऱ्या प्राथमिक गरजेची पूर्तता करण्यात आली असून आरोग्य केंद्रातील उष्माघात कक्षात रुग्णांसाठी बेड, कूलर, थंड पाण्याची व्यवस्था, फॅन यासह औषधोपचारासाठी आवश्यक असलेली सर्व सामुग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे.
हो, आपणास जसं माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या उन्हाने पारा 42 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त झालेला आहे. अशामध्येच उष्माघाताच्या जे रुग्ण आहेत असे रुग्ण दवाखान्यामध्ये येण्यासाठी, उपचारासाठी येण्याचे प्रमाणही आपल्याकडे वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीला उष्माघात होतो, जेव्हा तो खूप जास्त वेळ उन्हामध्ये काम करतो, तर अशा वेळेस त्यांना चक्कर येणे, मळमळ होणे, त्वचा एकदम कोरडी पडणे, खूप जास्त घाम येणे व क्वचित प्रसंगी बेशुद्ध होणं किंवा त्यांच्या शरीरामध्ये ताठरता येणं किंवा श्वसनाचा वेग वाढणं अशी लक्षणे ही सर्वसामान्यांमध्ये दिसतात. असं जर कोणाला लक्षण वाटत असेल किंवा खूप उलटी होणं, मळमळ होणं किंवा अस्वस्थ वाटणं ही सुद्धा उष्माघाताची लक्षणे असू शकतात. अशा वेळेस सर्वप्रथम त्या व्यक्तींनी थंड जागेवर जायचं आहे आणि जे घट्ट कपडे असतील ते घट्ट कपडे सैल करायचे आहेत आणि शक्य असेल तर कूलर किंवा AC किंवा थंड पाण्याने अंग पुसून घेणं हे आवश्यक आहे. जरी त्यांना त्यावर पण फरक पडला नाही तर त्यांनी शासकीय दवाखान्यामध्ये जवळच्या किंवा खाजगी दवाखान्यामध्ये जायचं आहे. अशा वेळेस रुग्णांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागतील की जेव्हा उष्माघात होतो तेव्हा शरीरातील पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि जे घामावाटे जे पाणी पडणार आहे त्याचं प्रमाण जास्त वाढतं, त्यामुळे एक प्रकारचा वॉटर इम्बॅलन्स होतो, त्यामुळे ही बरीचशी लक्षणे दिसतात. तर ह्या रुग्णांनी जास्तीत जास्त थंड पाणी असेल, ताक असेल किंवा लिंबू सरबत असेल हे असे पेय घेणं आवश्यक आहे. शक्यतो जे शीतपेय आहे म्हणजे कोल्ड्रिंक्स आपण म्हणतो किंवा मद्य किंवा कॉफी यासारख्या पदार्थांचं सेवन टाळायचं आहे, पण बाकीचे घरगुती पदार्थ जे आहेत ते जास्तीत जास्त त्यांनी त्यांच्या पेयामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून त्यांना तो त्रास होणार नाही. बरोबर आहे की आपल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा रुग्णालयामध्ये आपण हे उष्माघाताचे रुग्ण येण्याची शक्यता लक्षात घेऊन शीतकक्षांची स्थापना केलेली आहे किंवा उष्माघात कक्षांची स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये आपण त्याच्यासाठी जे डेझिग्नेटेड बेड ठेवलेले आहेत त्या ठिकाणी कूलरची किंवा ACची व्यवस्था केलेली आहे, तिथे पिण्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था असणार आहे. त्याचबरोबर उष्माघातासाठी लागणारे जी औषधे आहेत, गोळ्या किंवा सलाईन वगैरे, तर ह्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. त्यासंबंधीचं जे प्रशिक्षण आहे ते सगळं आपल्या वैद्यकीय अधिकारी आणि जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांचं झालेलं आहे. त्यामुळं कोणत्याही उष्माघाताचा जर पेशंट रुग्ण आला तर त्याला संपूर्ण सुविधा ह्या आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये मिळणार आहेत. निवडणुकाच्या दृष्टिकोनातून पण आपण प्रत्येक बूथवर माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रत्येक बूथवर आपण जी उष्माघाताची शक्यता लक्षात घेऊन आपली एक वैद्यकीय कक्ष ठेवलेला आहे. त्या ठिकाणी आशा आणि आपले आरोग्य कर्मचारी कार्यरत राहतील. तिथे जे आहे क्षार संजीवनीचा उपचार, पर उष्माघातामुळे एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा एखादा जो मतदार आहे त्याला चक्कर आली तर त्यालाही तिथे तात्पुरत्या स्वरूपात प्रथम उपचार केला जाणार आहे. तसेच आवश्यकतेप्रमाणे त्यांना संदर्भ सेवा देखील दिली जाणार आहे.
तरी सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे.